नमस्कार, मी Ashwini Bhide, Managing Director of Mumbai Metro Rail Corporation. काल 26 मेला सकाळी 9:30 ते 10:30च्या दरम्यान Mumbai मध्ये जी अतिवृष्टी झाली आणि एका तासामध्ये जवळजवळ 90 मिलीमीटरचा पाऊस पडला, त्याच्यामुळे Mumbai मेट्रो लाईन 3 या भूमिगत मेट्रोच्या आचार्य अत्रे चौक या स्थानकामध्ये पाणी शिरलं. त्याची दृश्य प्रसारमाध्यमांनी प्रसारित केली. ती पाहिल्यामुळं लोकांच्या मनात थोडीशी भीती आणि शंका निर्माण झाली असू शकते. त्यामुळं त्या संदर्भातील वस्तुस्थिती सांगण्यासाठी मी आपल्यासमोर आहे. Mumbai मेट्रो लाईन 3 या भूमिगत मेट्रोचं 22 किलोमीटरची लाईन आपण कमिशन केलेली आहे. त्याच्यामध्ये 16 स्थानकं आहेत आणि गेले काही दिवस दररोज 45 ते 50 हजार लोकं या लाईनवरून प्रवास करतात. त्यापैकी सर्वात शेवटचं दक्षिणेकडचं जे आचार्य अत्रे चौक स्थानक आहे ते कमिशन करत असताना त्याच्या एकूण 6 एंट्री एक्झिट्सपैकी आपण 2 एंट्री एक्झिट्सचा कमिशन झालेले आहेत. उरलेल्या 3 एंट्री एक्झिटचं काम अजूनही तिथं चालू आहे आणि ते काम पूर्ण होण्यासाठी 2 ते 3 महिन्यांचा कालावधी लागणार आहे. त्यापैकी एका एंट्री एक्झिटसाठीचं जे अंडर कन्स्ट्रक्शन एंट्री एक्झिट होती त्याचा पीठ होतं, त्याच्या भोवतीची जी स्टॉर्म वॉटर ड्रेन यंत्रणा आहे ती अतिवृष्टीमुळं आणि त्याच्या मागोमाग झालेल्या हायटाईडमुळं ही ओव्हरवेल्म झाली आणि त्या पूर्णपणे भरून गेल्यामुळं त्याच्यातून पाण्याचा विसर्ग जो समुद्रात व्हायला पाहिजे तो न होता तो मेट्रो स्थानकाचं जे अंडर कन्स्ट्रक्शन पीठ होतं त्याच्यामध्ये हे पाणी आलं आणि जवळजवळ एका तासाभरामध्ये 11 लाख लिटर पाणी त्या लहानशा पीठमध्ये जमा झालं आणि त्यामुळं त्याला जाण्यासाठी जागा नसल्यामुळे हे सगळं पाणी स्थानकामध्ये आतमध्ये शिरलं. या स्थानकाच्या एंट्रीचं कन्स्ट्रक्शनचं काम चालू असल्यामुळं त्याच्या बाहेर एक बंडवॉल तयार करून आम्ही पूर निरोधन यंत्रणा ठेवलेली होती, परंतु त्यामध्ये इतकं पाणी वाहून थोपवण्याची क्षमता त्याच्यामध्ये नव्हती. त्यामुळे हे सगळं पाणी त्या बंडवॉलवरून स्थानकामध्ये गेलं आणि प्लॅटफॉर्म आणि कॉन्कोर्स या सगळ्या ठिकाणी ते पाणी गेलं. हे झाल्याबरोबर तात्काळ तिथल्या आपत्कालीन यंत्रणा जी होती ती कामाला लागली. टनेलमध्ये ट्रॅकमध्ये पाणी नसल्यामुळं ह्या ट्रेन्स पुढेपर्यंत जाऊन तिथून टर्न बॅक करून हे जी मेट्रोचं कार्यवहन होतं ते तसंच चालू राहिलं आणि कालसुद्धा जवळजवळ 40,000 लोकांनी प्रवास केला. ही एक कधीतरी घडणारी अशा प्रकारची घटना होती आणि अतिवृष्टीमुळं आणि कमी कालावधीमध्ये झालेल्या खूप जास्त संततधार पावसामुळं आणि मेट्रो स्थानकाच्या एका या एंट्रीचं काम अद्यापही चालू असल्यामुळं त्याच्यामधून हे पाणी आत आलं. तथापि त्याच्याबद्दलची योग्य ती दक्षता त्वरित घेण्यात आली. अशी घटना पुढे होऊ नये म्हणून एक कायमस्वरूपी यंत्रणासुद्धा तिथे निर्माण करण्यात येत आहे. आणि हे स्थानक आम्ही आत्ता सध्या जे बंद आहे ते पुढच्या 1-2 दिवसामध्ये आपण पुन्हा कार्यान्वित करत आहोत.